माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur धुळे महामार्गावरील चोराखळी येथील कला केंद्र परिसरातील एका डान्सबारसमोर सोमवारी रात्री झालेल्या गोळीबाराच्या घटनेमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. या हल्ल्यात संदीप यल्लप्पा गुट्टे वय वर्ष चाळीस हे जखमी झाल्याची माहिती मिळाली असून त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. ही घटना जुन्या भांडणातून घडल्याचा प्राथमिक अंदाज असून येरमाळा पोलीस स्टेशन हद्दीतील येरमाळा ते धाराशिव रस्त्यावरील चोराखळी येथील धाराशिव कारखान्याजवळ कालिका कला केंद्राजवळ रात्री साडेसात वाजण्यासुमारास ही घटना घडली. या ठिकाणी एक डान्सबार चालवला जातो. संदीप गुट्टे हे आपला मित्र अरुण जाधव यांच्यासोबत या ठिकाणी आले होते. नाट्यगृहाबाहेर असताना त्यांच्यावर गोळी झाडण्यात आली. यात ते जखमी झाले. घटनेनंतर त्यांना तातडीने धाराशिव येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. जखमी गुट्टे यांना मित्र अरुण जाधव यांनी दिलेल्या माहितीनुसार संदीप गुट्टे आणि कलाकेंद्र अक्षय साळुंके यांच्यात जुने भांडण होते. याच वादातून अक्षय साळुंके यांनी त्यांच्या साथीदारांनी संदीप गुट्टे यांना बेदम मारहाण केली आणि त्यांच्यावर गोळीबार केला. या घटनेमुळे परिसरामध्ये भीतीचे वातावरण पसरले असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.